नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, BARTIकडून एक महत्त्वाची अपडेट आलेली आहे आणि ती महत्त्वाची अपडेट म्हणजे काय की आपल्याला कागदपत्र तपासणीसाठी BARTI ऑफिसला बोलवण्यात आलेलं आहे. ज्या काही BARTI मार्फत राज्यसेवा, कंबाईन, क्लास 3च्या प्रशिक्षण योजना झाल्या होत्या, या प्रशिक्षण योजनेचे कागदपत्र तपासणीसाठी तुम्हाला दिनांक 11 तारखेपासून तर 14 तारखेपर्यंत बोलवण्यात आलेलं आहे. तर बघूया आपण की काय कागदपत्र लागणार आहे, काय काय फॉर्म्स आहेत जे आपल्याला भरायचे आहेत. तर ही सगळी माहिती या व्हिडिओमध्ये बघणार आहोत आपण आणि शेवटपर्यंत ज्यांना कोणाला माहित नसेल त्यांनी शेवटपर्यंत या हा व्हिडिओ बघा, म्हणजे तुम्हाला सगळी माहिती कळणार आहे. बघा, BARTI मार्फत महत्त्वाची अपडेट आलेली आहे. कागदपत्र तपासणीबाबत महत्त्वाच्या सूचना पब्लिश करण्यात आलेल्या आहेत. कोणती कागदपत्र लागणार, कधीपर्यंत ही तपासणी असेल आणि कोणासाठी ही तपासणी असेल, हे सगळं मी तुम्हाला या व्हिडिओमध्ये सांगणार आहे. तर विद्यार्थी मित्रांनो बघा, BARTI मार्फत आज दिनांक 10 तारखेला एक नोटिफिकेशन काढण्यात आलेलं आहे. महाराष्ट्र लोकसेवा आयोग, राज्यसेवा, अभियांत्रिकी सेवा, न्यायिक सेवा, गट ब ग सेवा, कर्मचारी निवड आयोग वर्ग 3 स्पर्धा परीक्षा पूर्व प्रशिक्षणाकरता कागदपत्र तपासणीबाबत महत्त्वाची सूचना आलेली आहे. या अंतर्गत आपल्याला सूचना काय आहे तर विद्यार्थी मित्रांनो, 11 तारखेपासून म्हणजे दिनांक उद्यापासून 11/2/2026 पासून तर 14/2/2026 पर्यंत आपल्याला काय कागदपत्र तपासणीसाठीची वेळ देण्यात आलेली आहे. मग यामध्ये आपल्याला कागदपत्र तपासणीची संधी जर तुम्ही तुमच्याकडून हुसकली किंवा तुम्ही नाही जाऊ शकला तर ती संधी प्रतीक्षा यादीतील विद्यार्थ्यांना देण्यात येणार आहे, अशी सुद्धा सूचना यात देण्यात आलेली आहे. तर बघा विद्यार्थी मित्रांनो, काय महत्त्वाच्या सूचना अजून दिलेल्या आहेत. जर तुम्ही 2 पेक्षा जास्त योजनांचा लाभ घेतला असेल तर तुमचं निवड रद्द करण्यात येत आहे. तसंच तुम्ही UPSC पूर्व प्रशिक्षण वर्गाचा जर लाभ घेतला असल्यास तर तुम्हाला UPSC civil service, MPSC state service म्हणजे तुम्हाला लोअर वाल्या सगळ्या ज्या योजना आहेत त्याचा लाभ घेता येणार नाहीये, कारण तुम्ही ऑलरेडी UPSC चा लाभ घेतला आहे. तसंच सन 2025-26 करता ही प्रशिक्षण योजना आहे, त्या अंतर्गत तुम्हाला येरवडा कार्यालयात म्हणजे BARTI ऑफिसमध्ये तुम्हाला जाऊन हे काय करायचंय, कागदपत्र तपासणी करायचंय. हा पूर्ण पत्ता सुद्धा या ठिकाणी देण्यात आलेला आहे. तसंच तुम्हाला 14 तारखेपर्यंत मूळ कागदपत्र तपासणी न केल्यास तुमचा प्रवेश रद्द करण्यात येणार आहे. बघा, हे महत्वाचं आहे. त्यानंतर अजून महत्वाचं बघा की तुम्हाला जी दिलेली आहे म्हणजे जी आज तुम्हाला कन्फर्मेशन स्लिप आली असेल त्याच विद्यार्थ्यांना कागदपत्र तपासणीला जायचंय. ज्यांना कन्फर्मेशन स्लिप प्राप्त झालेली नसेल अशा विद्यार्थ्यांना सदरच्या कालावधीमध्ये कागदपत्र तपासणी करता येणार नाही. तसंच कागदपत्र तपासणी दरम्यान अनुपस्थित असलेले विद्यार्थी जागा रिक्त राहिल्यास प्रतीक्षा यादीतील विद्यार्थ्यांना गुणानुक्रमाने कन्फर्मेशन स्लिप पाठवण्यात येतील आणि त्यांना पुढे संधी देण्यात येणार आहे. यासाठी तुम्हाला कागदपत्र तपासणी करता परिशिष्ट अ, परिशिष्ट ब आणि परिशिष्ट क सोबत घेऊन येणे बंधनकारक असणार आहे. मग हे नेमकं काय असणार आहे? परिशिष्ट अ, ब, क बघूया आपण. परिशिष्ट अ मध्ये आपल्याला कागदपत्रांची यादी दिलेली आहे. मग नेमकी कोण कोणती कागदपत्र आपल्याला घेऊन जायची आहे? अनेक वेळा अनेकदा व्हिडिओ आलेले आहेत, पण तरी आज व्यवस्थित बघून जा, कारण तुमचं नुकसान होऊ शकतं जर तुम्ही हे व्यवस्थित बघून नाही गेले तर. तर बघा, मग ऑनलाईन पोर्टलद्वारे प्राप्त झालेली कन्फर्मेशन स्लिप तुम्हाला घ्यायची आहे. त्यानंतर संबंधित प्रवेश परीक्षेसाठी ऑनलाईन पोर्टलवर अपलोड केलेला तुमचा मूळ फॉर्म, त्यानंतर 10वीचं प्रमाणपत्र, 12वीचं प्रमाणपत्र, पदवीचं प्रमाणपत्र, त्यानंतर पदव्युत्तर पदवीचं प्रमाणपत्र असलं तर ठीक, ते बंधनकारक नाहीये. अर्जदाराचे मूळ अनुसूचित जातीचं मूळ प्रमाणपत्र, त्यानंतर महाराष्ट्राचा रहिवासी असल्याचं प्रमाणपत्र म्हणजे domicile certificate, Aadhaar card, PAN card, bank passbook किंवा धनादेशाची म्हणजे चेक, कॅन्सल चेकची प्रत असली तरी चालेल. त्यानंतर दिव्यांगत्वाचा दाखला लागू असल्यास, त्यानंतर अनाथ तुम्हाला लागू असल्यास आरक्षण, त्यानंतर मागील 3 वर्षाचा उत्पन्नाचा दाखला 2022-23 पासून, बघा 2022-23 पासून तर 2024-25 पर्यंतचा उत्पन्नाचा दाखला तुम्हाला लागणार आहे. स्वयं घोषणापत्र तुम्हाला द्यावं लागणार आहे, तर तो परिशिष्ट ब मध्ये तो नमुना देण्यात आलेला आहे. त्यानंतर तुम्हाला क प्रमाणे प्रवेश अर्ज सुद्धा दिलेला आहे. सो हे सगळं तुम्हाला द्यायचं आहे. आणि महत्वाचं म्हणजे तुम्हाला मूळ कागदपत्रे सुद्धा सोबत ठेवायची आहेत, लक्षात राहू द्या. त्यानंतर स्वयं घोषणापत्र म्हणजे गट ब मध्ये काय, म्हणजे परिशिष्ट ब मध्ये काय आहे, अ मध्ये काय काय आहेत मी तुम्हाला लिस्ट सांगितली. ब मध्ये तुम्हाला स्वयं घोषणापत्र भरायचं आहे. हा नमुना बराच मोठा आहे, मी इथं शॉर्ट मध्ये दिलेला आहे. तर यामध्ये तुम्ही कोणत्याही योजनेचा लाभ घेतायत तर कोणत्याही प्रलोभनाला तुम्ही बळी पडत तर नाही ना, किंवा तुम्ही मागणी करतायत त्या संदर्भात हे देण्यात आलेलं आहे, म्हणजे कोणतेही आमिष तुम्हाला करता येणार नाहीये. त्यानंतर हा तिसरा महत्वाचा म्हणजे ऍडमिशन फॉर्म तुम्हाला तिथं जाऊन भरायचा आहे. तिथं जाऊन म्हणजे तुम्ही भरून जरी ठेवला तरी चालेल, कारण हा चेक होणार आहे, याच्यावर तुम्हाला शेरा दिला जाणार आहे. तर हा फॉर्मचा नमुना महत्वाचा आहे. तुम्हाला ही जी माहिती आहे ही मी या नंबरला 8507464444 या नंबरला तुम्ही व्हॉट्सअप केलं तर तुम्हाला हा नमुना मी पाठवून देईल, किंवा तुम्ही BARTIच्या वेबसाईटला जाऊन पण हा नमुना डाउनलोड करू शकतात. पण जर तुम्हाला नाही सापडलं तर विद्यार्थी मित्रांनो घाबरून जाण्याचं कारण नाही, हा संपूर्ण नमुना मी तुम्हाला या नंबरवर पाठवून देणार आहे. तो नंबर तुम्हाला डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये पण मी दिलेला असेल, त्यावर तुम्ही क्लिक करून मला व्हॉट्सअपवर हाय करून हा नमुना मी तुम्हाला पाठवून देणार आहे. सो ही BARTI तर्फे महत्त्वाची UPDATE होती. तुम्हाला सगळ्यांना BARTIच्या या प्रशिक्षणासाठी, कागदपत्राच्या तपासणीसाठी खूप खूप शुभेच्छा. ऑल the best. धन्यवाद.